आपण Beed मध्ये जाऊया. Pankaja Munde यांचं स्वागत करण्यात येत आहे. जेसीबीतून फुलांची उधळण सध्या सुरू आहे. Beed मध्ये Pankaja Munde या पोहोचलेल्या आहेत. भाजपकडून त्यांना लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यामुळे आता कार्यकर्त्यांकडून त्यांचं जंगी स्वागत करण्यात येत आहे. एक प्रकारे शक्ती प्रदर्शन देखील भाजपकडून केलं जात आहे. खरं तर 2019 साली Pankaja Munde यांचा विधानसभेवर पराभव झालेला होता आणि त्यानंतर Pankaja Munde
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते
यांच्याबाबत अनेक चर्चा देखील केल्या जात होत्या आणि याच पार्श्वभूमीवर आता Pankaja Munde या पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये किंबहुना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या पाहायला मिळत आहेत. आणि आता काल पुण्यामध्ये त्यानंतर नगरमध्ये त्या जाऊन आल्यानंतर आता आपल्या होम पिच असलेल्या Beed मध्ये त्या पोहोचलेल्या आहेत आणि फुलांचा अक्षरशः वर्षाव Pankaja Munde यांच्यावर होतो आहे. प्रीतम मुंडे या त्यांच्या भगिनी, विद्यमान Beed च्या खासदार,
लोकसभेच्या निवडणुकीची जणू
त्यांचं तिकीट कापून यावेळेला Pankaja Munde यांना लोकसभा निवडणूक लढवा असे आदेश पक्षाकडून देण्यात आलेले आहेत आणि आता त्यांचं जंगी स्वागत Beed मध्ये करण्यात येत आहे. वाजत गाजत स्वागत करण्यात येत आहे. भला मोठा
भाजपच्या Beed जिल्ह्यातल्या आमदार नमिता मुंदडा असतील, त्यानंतर भाजपचे विधान परिषदेचे आमदार सुरेश धस असतील, हे सगळे Pankaja Munde यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आणि आपण बघतोय की Pankaja Munde यांचं एक क्रेनने भला मोठा हार घालून या ठिकाणी विजय गोल्हार हे भाजपचे कार्यकर्ते हे त्यांचं स्वागत करतायत. आणि अगदी Pankaja Munde सुद्धा आता स्वतः हे पुष्पवृष्टी करतायत. भारतीय जनता पार्टीचे हे कार्यकर्ते आहेत. आणि आपण बघताय की कशा प्रकारे आज या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं Pankaja Munde यांचं जोरदार स्वागत या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह गोविंद शेळके, ABP माझा, धामणगाव, Beed.
Pankaja मुंडेंचं Beed च्या धामणगावामध्ये कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात येत आहे. अनेक नेते देखील यावेळेला उपस्थित आहेत आणि आगामी काळामध्ये Pankaja Munde या Beed लोकसभेच्या उमेदवार भाजपकडून असणार आहेत. त्यामुळे आता एक शक्ती प्रदर्शन देखील या कार्यकर्त्यांकडून Pankaja मुंडेंकडून करण्यात येते. जेसीबीतून अक्षरशः फुलांची उधळण करण्यात आली. मोठी गर्दी देखील यावेळेला कार्यकर्त्यांची पाहायला मिळते आहे. आता पुण्यामध्ये काल त्यांनी मुरलीधर मोहोळ यांची देखील भेट घेतलेली होती. मुरलीधर मोहोळ यांना देखील पुण्यातून उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यानंतर ते नगरमध्ये गेलेले होते आणि याच भेटीगाठी घेत Pankaja Munde आपला बालेकिल्ला असलेल्या Beed मध्ये पोहोचलेले आहेत. धामणगावामध्ये त्यांचं अक्षरशः स्वागत करण्यात येते, तर त्यांच्यासोबत प्रीतम मुंडे देखील यावेळेला पाहायला मिळत आहेत.
आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. गोविंद शेळके आपल्यासोबत आहे. गोविंद, अक्षरशः फुलांचा वर्षाव Pankaja Munde ंवर केला जातोय, मोठी गर्दी आजूबाजूला पाहायला मिळतेय. एकंदरीतच काय चित्र आहे, कशा पद्धतीनं हे शक्ती प्रदर्शन केलं जात आहे?
दीपक, आपण बघतोय की ज्यावेळी Pankaja Munde यांची उमेदवारी ही जाहीर झाली त्यानंतर पहिल्यांदा Pankaja Munde आज Beed जिल्ह्यात येत आहेत आणि Beed जिल्ह्यात आल्यानंतर कार्यकर्ते खरं तर उत्सुक होते की त्यांच्या उमेदवारीनंतर त्यांना त्यांचं स्वागत करायचं होतं. मात्र आज आपण बघतो की प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात झाली आहे काय अशी परिस्थिती बीडमध्ये पाहायला मिळते, कारण प्रचंड पुष्पवृष्टी त्यांच्यावरती झाली, वाजत गाजत कार्यकर्त्यांनी स्वागत केलं. त्यांच्यासोबत भाजपचे पदाधिकारी आहेत, परिसरातील अनेक लोक आहेत जे त्यांच्या स्वागतासाठी खरं तर उत्सुक होते. त्यामुळे आजच्या Pankaja Munde ंचा हा जो काही दौरा आहे यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाने आपल्या प्रचाराचं रणशिंग फुंकलं काय असा प्रश्न पडावा इतका जोरात अगदी या ठिकाणी हे शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. दीपक,
स्वाभाविकच यावेळेला कुठले स्थानिक कार्यकर्ते देखील Pankaja Munde यांच्या स्वागतासाठी आलेले पाहायला मिळतात.
याच्यात महत्त्वाचे कार्यकर्ते म्हणजे बीडमध्ये भाजपचे जे आमदार आहेत नमिता मुंदडा या आहेत, यांच्यासोबत विधान परिषदेचे आमदार सुरेश धस आहेत, त्यांच्यासोबत बीडचे भाजपाचे अध्यक्ष राजेंद्र मस्के आणि एकूण भाजपाचे जिल्हाभराचे पदाधिकारी आहेत. त्यासोबत आपण बघतो की कार्यकर्ते आणि सर्वसामान्य लोक जे या धामणगाव परिसरात आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये Pankaja Munde यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी जमा झालेत आणि मागच्या अर्ध्या तासापासून अगदी वाजत गाजत या ठिकाणी Pankaja Munde यांचं स्वागत होताना पाहायला मिळत आहे.
खरं तर मागची 5 वर्ष पाहिली तर Pankaja Munde यांच्यासाठी ही काहीशी राजकीय विजनवासाची ओशी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, परंतु त्यानंतर आता पक्षानं एक उमेदवारी जाहीर केलेली आहे, त्यामुळे Pankaja Munde ंच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारला आहे असं देखील म्हणावं लागेल.
कारण हा उत्साह संचारण्याचं दुसरं कारण असं आहे की Pankaja Munde यांना 5 वर्ष पक्षाकडनं काहीही मिळालं नव्हतं, त्यामुळे अनेक वेळा विधान परिषदेसंदर्भात चर्चा झाली, राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये चर्चा झाली, मात्र Pankaja Munde यांना भाजपकडून काही मिळालं नाही. मात्र 5 वर्षानंतर त्यांची घोषणा लोकसभा निवडणुकीसाठी करण्यात आली, त्यानंतर मात्र कार्यकर्त्यांना असं वाटतं की Pankaja Munde यांना पक्षाकडून न्याय मिळतोय आणि त्या परिस्थितीमध्ये ज्या अर्थी निवडणूक अगदी काही दिवसावरती येऊन ठेपली आहे म्हणून कार्यकर्त्यांमध्ये हा उत्साह संचारला आहे आणि हे उत्साह संचारलेले कार्यकर्ते आपण बघतोय की अगदी Pankaja Munde चं जोरदार स्वागत करतायत.
गोविंद, यासोबतच काल Pankaja Munde या पुण्यामध्ये होत्या, त्यानंतर त्या अहमदनगरला गेल्या आणि त्यानंतर आज आता त्या बीडमध्ये पुन्हा येत आहेत. बीडमध्ये आल्यानंतर आता आज त्यांचा काय नेमका नियोजित कार्यक्रम असणार आहे?
दीपक, आता त्या धामणगाव या Beed आणि नगर जिल्ह्याच्या बॉर्डरवर असलेल्या गावामध्ये पोहोचल्यात, तिथं त्यांचं भाषण होईल, सत्कार होईल, त्यानंतर त्या गहिनीनाथ गडावरती जाणार आहेत. गहिनीनाथ गडावरती जाऊन त्या ठिकाणी त्या दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर आष्टीकडा या परिसरातून त्या बीडमध्ये मुक्कामी येतील. रस्त्यामध्ये या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांसोबत त्यांच्या भेटीगाठी होतील, जे भाजपचे पदाधिकारी त्यांच्यासोबत त्या चर्चा करतायत आणि आजचा मुक्काम हा Pankaja Munde ंचा Beed शहरामध्ये असणार आहे. दीपक,
गोविंद, खरं तर धामणगाव असेल, Beed असेल, परळी असेल, गहिनीनाथ गड असेल, या सगळ्याशी मुंडे परिवाराचंच, त्यासोबतच Pankaja Munde देखील असेल, यांचं काय नेमकं नातं राहिलेलं आहे?
ज्या परिसरामध्ये खरं तर Pankaja Munde आता सध्या आहेत, हा परिसर खऱ्या अर्थानं गोपीनाथ मुंडे यांना त्यांच्या काळामध्ये ताकद देणारा परिसर होता असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. कारण ज्या परिसरामध्ये सध्या Pankaja Munde आहेत, हा गैनाथगडाचा परिसर असेल, आष्टीकडा असेल, हा परिसर ऊसतोड कामगाराचा परिसर आहे. ह्याच ऊसतोड कामगाराचं नेतृत्व यापूर्वी गोपीनाथ मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर Pankaja Munde करत होत्या. त्यामुळे मुंडे घराण्याचं आणि इथल्या या सगळ्या लोकांचं भावनिक नातं राहिलेलं आहे. त्यामुळे निवडणूक कोणतीही असो, ज्या ज्यावेळी मुंडे कुटुंबातील कोणी व्यक्ती या परिसरामध्ये येतो त्यावेळी अशाच प्रकारचं स्वागत करण्याची प्रथा आणि परंपरा आहे जी आपण बघतो की आज सुद्धा ती परंपरा पुढे जातानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. दीपक.
गोविंद, खरं तर Pankaja Munde यांच्या भगिनी प्रीतम मुंडे देखील यावेळेला आपल्या त्यांच्यासोबत पाहायला मिळतात. खरं तर गेल्या 2 टर्म प्रीतम मुंडेच या परिसरातून लोकसभा प्रतिनिधी म्हणून गेलेल्या होत्या आणि आता Pankaja मुंडेंना एकंदरीतच उमेदवारी घोषित केलेली आहे, त्यामुळे काय प्रतिक्रिया उमटतात यावरून देखील?
त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्याशी बातचीत केली, त्यांना मी तर हा प्रश्न पहिल्यांदाच विचारला होता की यापूर्वी 2 लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळी तुम्ही स्वतः उमेदवार होता त्यावेळी तुम्ही समोर असायचा, आता मात्र Pankaja Munde गाडीमध्ये आहेत आणि तुम्ही त्यांच्या स्वागतासाठी उभे आहेत, आता काय वाटतं? तर त्यांचं म्हणणं होतं की आता माझं अवघड काम आहे, कारण यापूर्वी मी उमेदवार होते, Pankaja Munde माझ्यासाठी काम करायच्या, आता मात्र Pankaja Munde स्वतः उमेदवार आहेत आणि त्यामुळे मला काम करण्याची माझ्यावरती जबाबदारी आली आहे. आणि आपण बघतो की म्हणजे उलटं चित्र होतं की यापूर्वी Pankaja Munde या स्वागत करायच्या प्रीतम मुंडे यांचं, आज प्रीतम मुंडे या Pankaja मुंडेचं स्वागत करतायत. आणि स्वाभाविक आहे की 10 वर्षाचा एकूण काय प्रीतम मुंडे यांनी जो कारकीर्द केली होती त्यांची खासदारकीची, की आता Pankaja Munde यांच्यासाठी शिफ्ट होते का आणि ती कशा प्रकारे करतात हे आपल्याला आता पाहायला मिळेल. दीपक.
एक खरं तर मोठं शक्ती प्रदर्शन गोविंद सध्या Pankaja मुंडेंकडून केलं जात आहे, पण आगामी काळातलं जर Beed चं चित्र पाहायचं झालं तर Pankaja मुंडेंसाठी ही लढाई नेमकी कशी असणार आहे?
दीपक, अत्यंत संघर्षाची निवडणूक कायम Beed ची राहिलेली आहे. म्हणजे Beed मध्ये मी मागच्या 15-20 वर्षापासून प्रत्यक्ष निवडणुकीचा अनुभव घेतोय, तर यामध्ये कोणतीही निवडणूक सहज सोपी नसते. अगदी गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून सुद्धा इथली निवडणूक एकतर जातीय रंगावरती अवलंबून असते, जाती आणि धर्मावरती मतांची विभक्तीकरण होतं आणि त्यातून ही निवडणूक पुढे जाते. आता सुद्धा ज्यावेळी Pankaja Munde यांची उमेदवारी जाहीर झाली त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मातब्बर उमेदवाराची चाचपणी सुरू आहे.
हो
अद्याप जरी घोषणा झाली नसली तरी Beed जिल्ह्यामधली ही जी काही निवडणूक आहे ती टिपेला पोहोचणार, संघर्षाची असेल, जे आता आपल्याला पाहायला मिळत आहे. दीपक.
गोविंद, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा धामणगावामध्ये Pankaja Munde यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.